Recooling plant, cold storage, इथे जागा रिझर्व्ह ठेवली आहे संत्र्याकरता, कोल्ड स्टोरेज करता, भाजीपाला, बटाटा, सगळं काही. ॲपल, हिमाचल प्रदेशात आणि काश्मीरात जर ॲपलचा भाव स्वस्त असेल आणि आपण ट्रकने पूर्ण ॲपल एक आणले इथे आणि गोडाऊनमध्ये ठेवले आणि जेव्हा भाव असेल पंधरा वीस रुपये तेव्हा खरेदी केले त्यांनी आणि जेव्हा साठ रुपये ऐंशी रुपये भाव झाला तेव्हा विकले तर पैसे मिळतील. आज संत्र्याला भाव पंचवीस रुपये आणि आता चार महिन्यांनी, तीन महिन्यांनी भाव शंभर रुपये होईल. मग संत्रा कोल्ड स्टोरेजमध्ये ठेवला तर शेतकऱ्याला भाव मिळेल आणि आपल्याला तो विकता येईल. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आपल्याला सगळ्यांचं कल्याण कसं होईल याचा विचार करावा लागेल. उद्योग आणि व्यापाराकरता फायदा असा आहे की देशामध्ये आपली लॉजिस्टिक कॉस्ट सोळा पर्सेंट आहे, म्हणजे आपल्या एक्सपोर्टमध्ये ही एक अडचण आहे. चायनामध्ये आठ ते दहा पर्सेंट आहे, युरोपियन कंट्रीजमध्ये बारा टक्के आहे, अमेरिकेत बारा टक्के आहे आणि भारतामध्ये सोळा टक्के आहे. आणि मी आम्ही आता प्रयत्न करतोय, आम्ही असे रोड बांधतोय की त्यामार्फत ही सिंगल डिजिट म्हणजे नऊ टक्क्यावर आली पाहिजे. आता समृद्धी महामार्ग झाला. आता पहिले मुंबई नागपूर ट्रक जायला चाळीस तास लागत होते, आता पंधरा तासात जाईल. त्यामुळे तेवढं डिझेल कमी लागेल, वेळ वाचेल. जो महिन्यातून साधारणतः सहा ट्रिपा मारत होता तो आता आठ ट्रिपा मारेल आणि त्यामुळे त्याचा फायदा वाढेल. त्यामुळे लॉजिस्टिक कॉस्ट कमी झाली तर आपला एक्सपोर्ट वाढेल आणि एक्सपोर्ट जर वाढला तर नक्कीच आपल्या इथल्या सगळ्या तरुण मुलांना रोजगार मिळेल आणि देश श्रीमंत होईल. त्यामुळे नागपूर हे झिरो माईल आहे आणि नागपूरला लॉजिस्टिक कॅपिटल आम्ही करायचं ठरवलं आहे. मी याला नागपूरच्या वेगळं मानत नाही, नागपूरचे गोडाऊन सगळे इथे आणणार आहे आम्ही. त्यामुळे नागपूर झिरो माईल आहे, हे देशाचं लॉजिस्टिक कॅपिटल बनावं आणि ते सिंधी रेल्वे आणि हा परिसर या देशाचं लॉजिस्टिक कॅपिटल बनावं, हा आपला सगळ्यांचा प्रयत्न आहे. मला पंकजनी सांगितलं की आपल्याला ब्रॉडगेज मेट्रो सुरू करायची आहे. नागपूर ते अमरावती, नागपूर ते चंद्रपूर, नागपूर ते गडचिरोली, नागपूर ते छिंदवाडा, नागपूर ते गोंदिया आणि नागपूरपासून आपण ही जी करणार आहे मेट्रो, त्यातली अडचण एकच होती की नागपूर ते वर्धा हा रेल्वेचा जो मार्ग आहे हा बिझिएस्ट कॉरिडॉर आहे. मुंबई दिल्ली, मुंबई कलकत्ता आणि दिल्ली मद्रास याच्यामध्ये हे नागपूर ते वर्धा येते आणि दोनच लाईन होत्या आणि त्याच्यामुळे इथे गाड्या सोडायला यायला वेळच नाही आहे. म्हणून आपण याचा चार लेनचं काम हातात घेतलं. नागपूर ते इटारसी चार लेन होऊन राहिल्या, नागपूर ते गोंदिया चार लेन होऊन राहिल्या आणि नागपूर ते वर्धाही पण चार लेन होऊन राहिल्या. मध्ये अडचण आली, मी आपल्या जिल्हाधिकारी होत्या, महिला अधिकारी त्या, त्यांना फोन करायचो त्यांना म्हणलं हे सगळे प्रश्न सोडवा. आणि आता नांदेडपासून वर्धेला रेल्वे येणार आहे, म्हणजे नांदेड नागपूर रेल्वे होणार. तर पुढे आपण नागपूर ते यवतमाळही मेट्रो चालू करू ब्रॉडगेज वर्धेवरून. आणि त्यामुळे जशी हे रेल्वे लाईन उपलब्धता होईल तसं रेल्वे मंत्र्यांनी मला सांगितलं की आपण हे सुरू करू. मला विश्वास आहे की नक्कीच त्यामुळे नागपूर ते वर्धा हे अंतर पस्तीस मिनिटात मेट्रोने जाता येईल, कारण एकशे वीस किलोमीटरची स्पीड ॲव्हरेज आहे. प्रत्येक सेकंदवर एक मिनिट दीड मिनिट थांबेल आणि पुढे जाईल. आणि नागपूर मेट्रोने मान्य केलं की आम्ही सगळे स्टेशन चांगले करू. त्याचा एमओयू झाला, करार पण झालेला आहे. त्यामुळे मी दिलेल्या शब्दापैकी हा एक राहिलेला आहे. दुसरा, आज मला माहिती आहे हा जो रस्ता आहे सिंधी ती सेलदोह हा भयंकर खराब आहे आणि या रस्त्याला फोर लेन कॉन्क्रीट करण्याची मी घोषणा करतो आणि आठ दिवसात याचं काम सुरू होईल. एकशे सहा कोटी रुपयाचं काम मंजूर झालेलं आहे. एन एच I तर्फे हे काम ताबडतोब सुरू होईल. आणि आता या रस्त्याच्या बाजूने सेलडोहला आणि सिंधीला आता अर्बन डेव्हलपमेंट कशी करायची याची रामदासजींनी आणि समीर आणि पंकजजींनी जिल्हाधिकाऱ्यांच्या बरोबर बसून योजना तयार करावी आणि एक चांगली स्मार्ट सिटी ज्यात पाणी उपलब्ध आहे हेही केलं पाहिजे. आपल्या वर्धा जिल्ह्यातल्या माधव कोटस्थानेंनी महाराष्ट्रात नाही देशात नाव कमवलं. आज वॉटर कॉन्झर्वेशनमध्ये या एन जी ओच्या सगळे लोक बोलवतात, सगळे सरकार बोलवतात, मुख्यमंत्री बोलवतात, तामसवाडा प्रकल्प बघतात. धावणाऱ्या पाण्याला चालायला लावा, चालणाऱ्या पाण्याला थांबायला लावा, थांबलेल्या पाण्याला जमिनीला प्यायला लावा. गावातलं पाणी गावात, घरातलं पाणी घरात आणि शेतातलं पाणी शेतात. माझ्याकडेच यशस्वी झाला. माझ्याकडे तीन विहिरी आहेत. पहिले दीड दीड घंटा पंप चालायचा. मी माझ्या शेतासमोरचा नालाचं खोलीकरण रुंदीकरण केलं आणि आता माझ्याकडे साडेसात साडेसात हॉर्स पॉवरचे तीन सोलर पंप आहे आणि माझ्याकडे आता बारा तास पॉवर आहे, सोलरवर पंप चालतात आणि माझी साठी एकर जमीन पाण्याखाली आली. माझ्या पत्नीला यावेळी दोन पुरस्कार मिळाले. एक मिळाला अकरा क्विंटल एकरी सोयाबीन निघाला म्हणून, नाही तर साला पाच क्विंटल शिवाय होतच नव्हता. तोही अकरा क्विंटल काही फार आनंदाची गोष्ट नाही आहे. अमेरिकेत तीस क्विंटल एकरी होतो, अर्जेंटिनामध्ये अठ्ठावीस क्विंटल होतो, ब्राझीलमध्ये सत्तावीस क्विंटल होतो आणि वर्धा जिल्ह्यात, नागपूर जिल्ह्यात मला वाटते पाच सहाचाच ॲव्हरेज आहे. सिंधीवाले कापूस वगैरे मोठा काढते, काय नाही जास्त असेल तर. पण आपल्याला माझ्याकडे एकरी पंच्याऐंशी टन ऊस झाला.
आणि आता ऊसामध्ये लखोपती शेतकरी झाले. आपल्या भागामध्ये एकशे दहा टन हे ऊस काढणारे, एकशे पाच एकशे दहा टन काढणारे पंचवीस शेतकरी तयार झाले आपल्या कारखान्यात आणि त्यांना आज हमखास करोडोमध्ये उत्पन्न व्हायला लागलं. त्यामुळे आपला शेतकरी समृद्ध होणं, संपन्न होणं हे खूप आवश्यक आहे. आणि त्यामुळे आपल्या इथे आता मदर डेअरी आली बुटीबोरीला. वर्धा जिल्ह्यामध्ये मदर डेअरी भरपूर सेंटर चालवते. दिवे साहेबाकडे त्या ब्राझीलमधली गाय तयार झाली. माझं स्वप्न आहे की विदर्भातली प्रत्येक गाय वीस लिटर दूध देणारी झाली पाहिजे, देशी गाय. हाही प्रकल्प आहे, आमदारांनी सगळ्यांनी लक्ष घालावं. दिवे साहेबांना माहिती आहे की ब्राझीलमध्ये जे गीर गाय गाय गेली होती एकोणीसशे बावन्न साली, तिथे आता ती गाय तिच्यापासून झालेली गोरी गीरची साठ लिटर दूध देते. तिचा जो सांड होता बुल, त्याचं सिमेन्स आणून ते आपण इथल्या गायींना दिलं. आणि आता जसं टेस्ट ट्यूब बेबी होते तशी टेस्ट ट्यूब गोरी होते. महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या दोन प्रकल्पाचं उद्घाटन मी केलं. एक प्रकल्प पवार साहेबांनी बारामतीत सुरू केलेला आहे आणि एक सांगलीला चितळे साहेबांनी सुरू केलेला आहे आणि मी नागपूरला वेटरनरी युनिव्हर्सिटीमध्ये सुरू केलेला आहे. आणि त्याच्यामुळे आता दोन लिटरची गोरी आणायची, मग काऊचं super speciality hospital for cow, आणि गाईला ऍडमिट करायचं आणि तिला टेस्ट ट्यूब गोरी तयार करायची. आणि आता टेक्नॉलॉजी अशी आली आहे का शंभर टक्के गोरीच होईल, गोरा नाही होणार. म्हणजे बेटी बचाव अभियानाची गरज नाही. आणि ती गोरी वीस लिटरची होईल. दिवे साहेबाकडे झाल्या आठ नऊ गोऱ्या गोरे, हे सगळे याच्यातून आले टेस्ट ट्यूब गोरी आणि गोऱ्या. आता ती जी गोरी तयार होईल ती वीस लिटर दूधवाली होईल. आणि जर वीस लिटर दूध झालं तर कशाला शेतकरी आत्महत्या करेल. आणि आता इथे बाजूला बुटीबोरीमध्ये साडेचारशे कोटी रुपये मदर डेअरीचा प्रकल्प आपण आणला. आता आपण साडेचार लाख लिटर दूध घेतोय. माझं स्वप्न आहे की तीस लाख लिटर दूध रोज घ्यायचं आहे. शेतकऱ्यांचं दूध जर घेतलं गेलं वर्धा जिल्ह्यातल्या सगळ्या विदर्भातल्या, तर दुधापासून पनीर, श्रीखंड, रसगुल्ले, दही सगळं तयार होईल. आणि मदर डेअरीचे प्रॉडक्ट या ठिकाणून जगात निर्यात होतील आणि विदर्भातल्या शेतकऱ्यांना दुधाकरता चांगला भाव मिळेल. त्यामुळे आपल्याला एकामागून एक या योजनांचा फायदा घ्यायचा आहे. आणि त्यामुळे माझी आपल्याला नक्की विनंती आहे की येणाऱ्या काळामध्ये आपण सगळ्यांनी या प्रकल्पाचा फायदा घ्यावा. विशेषतः रस्त्याबद्दल मी काही बोलतच नाही. आतापर्यंत मी सगळे पूल रस्ते जवळपास मंजूर करून दिले, कोणी निवेदनं देतच नाही काही. आता एक दादा केचे आपल्या आर्मीतून पूल करा म्हणतात, तुमचं घर असेल गल्लीत तर तेही बघून घ्या ना, <laughs> तिथेही करून टाकू.
मी आमच्या कृष्णा खोपडेंना सांगितलं का त्यांचं घर सतरंजीपुऱ्यात आहे, तर तिथून तुमच्या घरावरून टनेल खोदून एअरपोर्टवर जाते का बघा म्हटलं. सगळ्या टनेल रोड संपले आता. पण दादांचं म्हणणं आहे ते बघू. पण बाकी वर्धा जिल्ह्यामध्ये नॅशनल हायवे जवळपास कितीपट एकशे साठ किलोमीटरचा आता पाचशे साठ झाला, म्हणजे चार पट वाढलेला आहे. आणि नुसताच केला नाही आपण, त्याच्यावर पैसे खर्च केले. तो वर्धेचा पूल आहे, तो रामदासजी तिथे एक बोर्ड लावा ना, कोणी कोणी किती विषय लावा, रेल्वेच्या अधिकाऱ्याचे नावं टाका आणि एक बोर्ड लावून द्या तिथं की यांनी किती दिवस परवानग्या अडकवल्या दिल्या नाही, आणि उद्घाटन करा, मी आल्यावर मी करून देतो. नाही तर लोकांना माहिती होईल की कोणामुळे नाही झालं काम. आता किती दिवस झाले ते चालू आहे. त्याच्यामुळे जवळपास रेल्वे आरोपी इथलाही सिंधीचा रखडला होता. मला निवेदन मिळालं, आता बहुतेक झाला तो. हा हो, मी ते जयस्वालला म्हटलं लावताय, मला जेव्हा मागच्या वेळी आलो तेव्हा कळलं होतं. तेव्हा मला आनंद आहे की चांगले रस्ते होतात आहेत, सिंचनाच्या सुविधा होतात आहेत, कृषी मालावर प्रक्रिया करणारे उद्योग आपल्याकडे येतात आहेत, दुधावरचे येतात आहेत. आपल्या जिल्ह्याचा विकास झाला पाहिजे, आपल्या जिल्ह्यातला शेतकरी समृद्ध संपन्न झाला पाहिजे, युवकाला रोजगार मिळाला पाहिजे आणि विशेष रूपाने शेतकरी शेतमजूर यांचं कल्याण झालं पाहिजे. महिला बचत गटाच्या माध्यमातून महिलांचं सशक्तीकरण झालं पाहिजे आणि डेव्हलपमेंटच्या बरोबर स्मार्ट सिटी नाही, स्मार्ट विलेजेस पण तयार झाले पाहिजे आणि आपलं सगळ्यांचं जीवनमान उंचावलं पाहिजे. हीच खऱ्या अर्थाने आपल्या सगळ्यांचं स्वप्न आहे आणि या स्वप्नाची आज सुरुवात झाली. ही केवळ ट्रेलर आहे, असली फिल्म सुरू होना और बाकी है. खूप मोठं काम होणार आहे. आणि बाराशे एकर जागा आता आजच कलेक्टरशी मी बोललो, हर्षदीप कांबळे साहेब जे उद्योग शेतकरी आहेत, सचिव आहेत, त्यांनी कॅबिनेटला नोट पाठवलेली आहे. लवकरच ते होईल, त्याचंही काम सुरू होईल. दोघांना आपण एकत्र जोडू आणि हा मल्टीमोडल लॉजिस्टिक पार्क हा झिरो माईल नागपूरला असणारा हा भारतातलं लॉजिस्टिक कॅपिटल होईल असा आपण सगळे मिळून प्रयत्न करू. पुन्हा एकदा वर्धा जिल्ह्यातल्या शेतकरी शेतमजूर सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. जेएनपीटीचा मी शिपिंगचा मंत्री होतो तेव्हा निर्णय केला, पण जेएनपीटीने सातत्याने मदत केली, याबद्दल वाघ जे आहेत त्यांना धन्यवाद. आमचे प्रकाश गौड, सत्यनाथन साहेब, रेल्वेचे सगळे अधिकारी. काल ही ट्रेन आली, पहिल्यांदा पंचवीस किलोमीटर पर घंटा ट्रेन चालते, पण या आणण्याकरता यांनी पंचावन्न किलोमीटर प्रति घंट्यांनी फास्ट आणली. ते सत्यनाथन साहेब आपल्या मोबाईलवर बघत होते का ही केव्हा येते, बल्लारशाला आली, आता कुठे आली. ही हैदराबादवरून आपल्या इकडे आली, आज आपल्या कामाची सुरुवात झाली. आणि अजून एक चांगली गोष्ट आहे ज्याच्यात कोणावर लक्ष घाला, की या परिसरात काही अनवॉन्टेड स्पेसीज आहेत.
त्या काढून टाकू. या भागात वॉटर कॉन्झर्वेशन करू आणि या भागात येत्या पावसाळ्यात वीस पंचवीस हजार झाडं तीन तीन मीटरचे लावून या परिसराला आपण हिरवं करा, ग्रीन करा, अशी माझी आपल्याला विनंती आहे. मी आत्ता तुम्ही नागपूरला जाताना रिंग रोड जिथे क्रॉस होतो तिथे मी बर्ड पार्क तयार करायला घेतला आहे, काम सुरू आहे तिथे. आणि ऑक्सिजन पार्क आणि बर्ड पार्क त्याचं नाव आहे. आणि तिथे मी सगळे फळझाडं लावली आहे, जांभूळ आहे, आंबा आहे, चिक्कू आहे, पण माणसाला हात नाही लावता येणार. त्या फळावर अधिकार फक्त पक्ष्यांचाच राहणार आहे आणि ते पक्षी फळं खाणार आहे. सुंदर तयार केला. तर माझी तुम्हाला विनंती आहे का इथेही तुम्ही आता चांगली झाडं लावा, बांबूची लावा. हे सगळी उभार झाडं आहे, बाबूळ आहे सगळी. ते फॉरेस्टचा एक जी आर आहे, त्यातून स्पेसिस बघा. हा परिसर सिमेंटचे रस्ते, पाणी, वॉटर कॉन्झर्वेशन आणि त्याचबरोबर ग्रीन परिसर झाला पाहिजे. इथलं क्लायमेट बदललं पाहिजे. एवढी हिरवळ तयार करण्याची जबाबदारी त्या पंकजची आणि तुमची आहे. आणि असा सुंदर प्रकल्प तयार करा स्मार्ट सिटी, स्मार्ट विलेज बरोबर, की नक्कीच आपल्या भारतातले लोक बघायला येतील. आणि पाच लाख रुपयात घर कसं देता येईल पाचशे फुटाचं, ते टेक्नॉलॉजी मी तुम्हाला देऊन देईन. आणि पाच लाखात गरीबाला घर मिळालं पाहिजे. हे पंधरा लाखात देते म्हाडा, ते म्हाडा जास्त किंमत आहे. त्याच्यापेक्षा पाच लाखात घर आणि गरीब माणसाला, मजुराला आपल्या मालकीचं उत्तम घर या स्मार्ट विलेजमध्ये कसं मिळेल याचा प्रयत्न तुम्ही जरूर करा. पुन्हा एकदा वर्धा जिल्ह्यातल्या सर्व जनतेला माझ्या खूप खूप शुभेच्छा. आणि हा प्रकल्प करत असताना अडचणी आल्या शेतकऱ्यांना. समीर कुणावारांनी एक आपल्या कंपाऊंड वॉलवर एक रस्ता केलेला आहे, तो कच्चा आहे. तो रस्ता त्या कॉन्ट्रॅक्टरला सांगून, एन एच आयच्या त्याला सांगून त्याला तो मुरमाचा करून द्यावा दीड किलोमीटर, त्याच्यावर गिट्टी टाकून तोही चांगला करून घेऊ. हा कॉन्क्रीटचा रोड हा खडीकरण करून देऊ, त्याला खडीकरण मुरुम टाकून कच्चा चांगला रस्ता करून देऊ. त्यामुळे गावाचं कुठलंही नुकसान होणार नाही. आणि आता ही गोष्ट खरी आहे का भारतात पहिल्यांदा झालं का सिकॉमकडनं या शेतकऱ्यांनी पैसे घेतले पहिले, तेव्हा जमिनीचा अधिकार सिकॉमला आला. म्हणजे यायचं लग्न तिकडे होऊन गेलं होतं, पण पुन्हा डबल लग्न केलं आणि पुन्हा डबल हुंडा घेतला. आणि यांना पहिल्यांदा भारतात शेतकऱ्याला एकाच जमिनीचा दोन वेळा मोबदला मिळाला, हे पहिलं उदाहरण आहे. आणि हे होऊ शकलं याचं कारण काही असेल तर रामदास तडस, समीर कुणावार, पंकज भोयर यांनी माझ्याकडे मागणी केली आणि मी शेतकऱ्यांच्या बाजूने भयंकर कनवाळू असल्यामुळे मी सांगितलं आउट ऑफ वे जाऊन कायद्याला ओव्हररूल करून आपण त्या शेतकऱ्यांना पैसे दिले आणि त्यांना डबल पैसे मिळाले. आता त्या शेतकऱ्यांच्या जमिनी घेतल्या, त्यांच्या मुलांना आपण इथे काम पण देऊ आणि त्यांनाही पण सुखी समृद्ध संपन्न करू असा विश्वास व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. खूप खूप धन्यवाद. नमस्कार.
खूप खूप धन्यवाद साहेब, मनापासून धन्यवाद, कारण इथल्या सगळ्या भागाचा बदलणारा चेहरा मोहरा केवळ आपल्यामुळे आता साकार होणार आहे.
आपल्या या ड्रायपोर्ट करता आपण एक समिती तयार करू. आपल्या खासदार अध्यक्ष राहतील, आपले दोन्ही आमदार ज्यांच्या क्षेत्रात ते सदस्य राहतील, त्या समितीमध्ये जिल्हाधिकारी पण राहतील आणि समितीमध्ये विशेषतः ट्रेड आणि इंडस्ट्रीमधले पाच नावं ज्यांचा संबंध आहे ते आणि दोन जनरल कॅटेगरीचे अशी लिस्ट करून समीर तुम्ही रामदासजी म्हणून मला द्या. आपण त्याला सल्लागार मंडळ म्हणून करू आणि वेळोवेळी त्याची महिना दीड मिटिंग घेऊ आणि त्यांच्या मार्गदर्शनाने आपण हा प्रकल्प पुढे चालवू.
खूप खूप धन्यवाद साहेब. आणि यानंतर आजच्या कार्यक्रमाच्या समापनासाठी आणि आभार प्रदर्शनासाठी संजीव पाटील, सिनियर व्हीपी यांना आमंत्रित करते.
नमस्कार.